माता लक्ष्मी ही धनाची देवता असते. माता लक्ष्मीची तुमच्यावरती कृपा असल्यावरती घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. घरामधल्या आर्थिक अडचणी कमी होण्यास मदत होते आणि तुमचे जे नकारात्मक गोष्टी आहेत त्या कमी होण्यास मदत होते. मागच्या श्रावण शुक्रवारच्या दिवशी मी काय काय सेवा करते ते मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं आणि त्या सर्व सेवा मी प्रत्येक आठवड्यातील शुक्रवारी करते. एखादा शुक्रवार काही अडचणींमुळे नाही जमलं करायला तर दुसऱ्या शुक्रवारी करते. आज बघा नारळाला खूप छान असा कोंब आलेला आहे मोठा. मला आता नारळ बदलायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी नारळ बदलावा कधीही, किंवा मग मंगळवार किंवा शुक्रवार. हळदीच्या मदतीने मी हा जो नारळ आहे तर छान अशा पद्धतीने मळवट भरून घेते आहे आणि मंगल कलश जो आहे तो आपल्या देवघरामध्ये नेहमी ठेवल्याने आपल्या घरामध्ये सर्व मंगलच होतं. त्यासोबतच मी माता लक्ष्मीचं सुद्धा इथे मळवट भरते आहे. मूर्ती छोटी असल्यामुळे मला अशा पद्धतीने मळवट भरावा लागतो आणि माता लक्ष्मीची पूजा करते. दर शुक्रवारचा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक महिन्यातील पहिल्या शुक्रवारी तुम्हाला जे पैसे आहेत आपल्या पगारातून किंवा कुठूनही येत असेल ते अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. पुढ प्र महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि पैसे ठेवायचे आहेत. तुमच्या पैशांमध्ये वाढ होते, तुमच्या आर्थिक अडचणी कमी होण्यास मदत होते आणि तुम्हाला जे आहे ते मार्ग मोकळे होतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात.